आणि शेड जर तुम्ही 10 गुंठे 12-15 गुंठ्याचं करत असाल तर याला जास्तीत जास्त 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. ठीक आहे. आता याला जे तुम्ही पोल उभे करणार आहात, बांबू उभे करणार आहात, ते तुम्ही एकतर जे मुंडे असतात स्लॅबला आपण लावतो ना लाकडाचे, ते मुंडे वापरू शकता, गोल पाईप वापरू शकता, स्क्वेअर पाईप वापरू शकता किंवा एल अँगल वापरू शकता. ठीक आहे. आता तुम्ही जर सर्वात स्वस्त आणि चांगलं जे बनतं ते स्क्वेअर पाईप, 1.5 बाय 1.5चा स्क्वेअर पाईप जर तुम्ही घेतला तर तो साधारण 20 फुटाचा पाईप 900 ते 1100 रुपयात येतो. म्हणजे एक आपला जो पोल आहे तो साधारण 450 रुपयात तयार होतो. त्याला मध्ये कापायचं सरळ, 10-10 फुटाचे 2 तुकडे करायचे, 1.5 ते 2 फूट आत गेला, वरती 8 फूट राहिलं. चेनलिंक जाळीचं 6 फुटाचं कंपाऊंड मारायचं त्याला, आणि वरती जे 2 फूट राहील तिकडे अशी ग्रीन नेट वगैरे काहीतरी फिरून घ्यायची. म्हणजे 8 ते 10 फूट उंचीचं कंपाऊंड आपल्याला तयार करायचं आहे. पण चेन लिंक जाळी 8-10 फूट लावायची गरज नाही, ती 6 फूटच का, तेवढ्याच याच्यापर्यंत बाहेरून येणारे जे काही कुत्रे, मांजर, मुंगूस आहे ते तेवढ्यामध्ये कव्हर होतात. वरती आपण काही साधं ग्रीन नेट जरी लावलं ते कशासाठी, पक्षी बाहेर निघून जाऊ नये. आणि 10 फुटाची हाईट जर याला दिली, म्हणजे त्या 8 फुटचा पाईप आहे त्याला अजून 2 फूट एक्सटेन्शन काहीतरी बार वगैरे जर लावला तर ही जी ग्रीन नेट येते त्याची विड्थ आहे 10 फूट. हे ग्रीन नेट पूर्ण कंपाऊंडला बाहेरून फिरवता येते. 2 फायदे होतात, बाहेरच्या इतर पक्षी आणि प्राण्यांना आतमध्ये काय आहे ते दिसत नाही, कोंबड्यांना पण बाहेरचं जग दिसत नाही, आणि छोटे छोटे सरपटणारे प्राणी वगैरे ते ग्रीन नेट मधनं घुसून येत नाहीत. बरोबर, दोन्ही गोष्टी होतात. हे असं तयार करायचंय. पण हे तयार करताना नॉर्मली तुमच्या परसामध्ये काय होतं, 2-4 झाडं असतात कसली तरी, आंब्याची, काजूची, चिकूची, पेरूची, एखाद दुसरं शेवग्याचं झाड, अशी झाडं असतातच, पपईचं झाड, शेवग्याचं झाड. पण जेव्हा तुम्ही ओपन कंपाऊंड मध्ये हे करता तेव्हा कंपल्सरी याच्यामध्ये तुम्हाला झाडं लावायची आहेत. ही झाडं कुठली लावायची? काही झाडं शेवग्याची लावायची, एखाद दुसरं आंब्याचं झाड, एखाद दुसरं जांभळीचं झाड, एखाद दुसरं पपईचं झाड, एखाद दुसरं चेरीचं झाड. चेरीचं झाड मध्ये कुठेतरी लावायचं कारण त्याचा पसारा खूप मोठा होतो.
तर ह्या झाडांचा उपयोग काय? एकतर उन्हाळ्यामध्ये त्यांना सावली मिळणार. दुसरी गोष्ट, ही फळझाडं असल्यामुळे बऱ्यापैकी फळं आपल्याला खायला मिळणार. काही फळं जी खाली पडतील ती आपल्या पक्ष्यांना खाद्य होणार. शेवग्याची झाडं असतील, शेवग्याच्या झाडाची पानं पडणार, ती आपल्या पक्ष्यांचं खाद्य आहे. फुलं पडणार, ती आपल्या पक्ष्यांचं खाद्य आहे. आणि जेव्हा आपण कट करतो तेव्हा शेवग्याला भरपूर फांद्या फुटतात. गावठी कोंबडीमध्ये जेव्हा तुम्ही काम करणार आहात तेव्हा तुमच्या लक्षात येईल, सुरुवातीला ठीक आहे तुम्ही हे कंपाऊंड आतमध्ये शेड केलाय, या शेडमध्ये सुरुवातीला पक्षी बसतील. एकदा तुमचे पक्षी वाढले की शेड वाढवायची गरज नाही. पक्षी मोठा झाला की तो इकडे जी झाडं आहेत या झाडांवरच बसणार आहे. फक्त या